shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये अमावस्या व पौर्णिमा तिथीला फार महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा तिथी येते. एका वर्षामध्ये बारा पौर्णिमा आणि अमावस्या येतात. पंचांगानुसार चैत्र महिन्याची अमावस्या बुधवारी म्हणजेच आठ मे रोजी आहे. चैत्र अमावस्या ही दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. तसं ही अमावस्या सात मे रोजी म्हणजे आज सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी सुरू झालेली आहे आणि उद्या म्हणजेच आठ मे रोजी सकाळी आठ वाजून एकावन्न मिनिटांनी ती समाप्त होणार आहे. पण उदयतिथीनुसार अमावस्या आठ मे रोजी असणार आहे. अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान आणि दान करून पुण्य कमवलं जातं. अमावस्येच्या दिवशी अनेक धार्मिक कार्य केली जातात, पूजा पाठ केला जातो. राहू, केतू किंवा पितृदोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी चैत्र अमावस्येचा दिवस उत्तम मानला जातो. या दिवशी केलेल्या उपायांनी पितरांचा मोक्ष तर होतोच, पण पितृदोषही दूर होतो. या दिवशी केलेले उपाय कालसर्पदोषापासूनही मुक्ती मिळवून देतात. तर असाच एक साधा सोपा उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला उद्या आलेल्या चैत्र अमावस्येच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुम्हाला पितरांचे आशीर्वाद मिळतील. तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आजच्या या धावपळीच्या युगामध्ये रोजच सेवा व उपाय करणं शक्य होत नाही, म्हणून काही विशिष्ट तिथींवरती आपण उपाय केले तर त्याचा आपल्याला लाभ होतो आणि अमावस्या पौर्णिमेला केलेले उपाय तर शीघ्र फलदायी असतात. बघा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांचा आपण सामना करत असतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतील, शारीरिक असतील किंवा मानसिक समस्या असतील. तर ज्याही समस्या आहेत त्याला कुठे ना कुठेतरी कारणीभूत आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष किंवा आपल्या मागे असलेले पितृदोष असतात. आपल्याकडून कुठे ना कुठेतरी पितरांची सेवा घडत नाही, त्यामुळे सुद्धा आपल्याला आपल्या कामामध्ये यश मिळत नाही, आपली प्रगती होत नाही. बघा, बऱ्याचदा आपण असं बघतो की आपण खूप कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, तरी देखील आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. यासोबतच घरामध्ये अशी एखादी व्यक्ती असते की जी सतत आजारी राहते, तिचं आजारपण काहीही केल्या दूर होत नाही आणि घरात जोही पैसा येतो तो आजारपणामध्ये म्हणजे उपचार करण्यामध्ये निघून जातो. घरामध्ये जी मुलं असतात, लहान असतील तर ती सतत चिडचिड करतात, किरकिर करतात, खात पीत नाहीत आणि मोठी मुलं असतील तर ती घरातल्यांचं ऐकत नसतील, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल, त्यांची प्रगती होत नसेल. तुमचे पती असतील तर नोकरी व्यवसायाविषयक त्यांच्या काही समस्या असतील.
नोकरीमध्ये त्यांना बढती हवी असेल पण त्यांना ती मिळत नसेल किंवा व्यवसायामध्ये त्यांची म्हणावी तशी भरभराट होत नसेल तर याला कुठे ना कुठेतरी कारणीभूत हे आपल्याला असलेले पितृदोष असतात. बघा, पितरांची सेवा आपल्या हातून नाही झाली तर आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. आणि बऱ्याचदा आपण बघतो की घरामध्ये सगळं काही सुरळीत असतं, पैसा देखील मुबलक प्रमाणामध्ये तुमच्या घरामध्ये असतो, पण तुमच्या घरातील सदस्यांना सुख म्हणावं तसं लाभत नाही. जसं की कुटुंबातील सदस्यांमध्ये सतत मतभेद असतात, पती पत्नीमध्ये पटत नाही, वादविवाद होतात, तो भावाभावांचं पटत नाही, आई व मुलाचं पटत नाही, वडील मुलाचं पटत नाही. तर पहा, ही जी कारणं असतात याला कुठे ना कुठेतरी कारणीभूत हे पितृदोष असतात. आणि चैत्र अमावस्येच्या दिवशी केलेल्या उपायांमुळे तुम्ही पितृदोषापासून मुक्ती मिळवू शकता. तसं पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी बऱ्याचशा सेवा सांगितल्या जातात, पण प्रत्येकालाच ह्या सेवा परवडतील असं नाही, कारण त्या खर्चिक देखील असतात आणि बऱ्याचदा आपल्याकडे तेवढा वेळ नसतो की आपण तिथे जाऊन ह्या सेवा करू शकू. म्हणूनच आपल्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, अडथळे, आपल्याला असलेले दोष संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी हा साधा सोपा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी तर्पण करावं, यामुळे पितरांना मुक्ती मिळते. तसेच चैत्र अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने सुद्धा सर्व रोग दूर होतात. पहा, चैत्र अमावस्येच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी गरजूंना अन्न, वस्त्र किंवा पैसे देऊन तुम्ही तुमच्या हातून सुकर्म करू शकता. या शुभ दिवशी उदारता आणि निस्वार्थता दाखवणं शुभ मानलं जातं. पितृदोष निवारणासाठी चैत्र अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावाने गरजू लोकांना अन्नदान करावं. यासोबतच या दिवशी तुमचं मन शांत ठेवा, तुमच्या घरातील वातावरण शांत राहू द्या. नको त्या विचारांपासून आणि कल्पनांपासून दूर राहून तुमची शारीरिक आणि मानसिक शुद्धता जपा. दिवाबत्ती, अगरबत्ती लावून घरातील वातावरण पवित्र ठेवा. तर असे साधे सोपे उपायसुद्धा तुम्ही करून पितृदोषापासून मुक्ती मिळवू शकता. आणि हे उपाय करणं देखील तुम्हाला शक्य नसेल तर हा अतिशय साधा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. फक्त तुमच्या घरातील कर्त्या स्त्रीने किंवा कर्त्या पुरुषाने हा उपाय करायचा आहे असं नाही, तर कुटुंबातील सर्व सदस्यांनी उद्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तर उद्याची अमावस्या जी आहे ती सकाळी साडेआठ वाजता समाप्त होणार आहे. त्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांनी पहाटे लवकर उठायचं आहे आणि शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावरती उठावे. ब्रह्ममुहूर्त जो आहे तो पहाटे तीन वाजून तीस मिनिटांनी सुरू होतो, तो त्यानंतर साडेपाच वाजेपर्यंत ब्रह्ममुहूर्त असतो. पण ब्रह्ममुहूर्तावरती उठणं शक्य नसेल तर किमान साडेआठच्या आधी तरी तुम्हाला आंघोळ करायची आहे. पण आंघोळ करण्याआधी घरामध्ये असलेली नकारात्मकता आपल्याला घालवायची आहे, ज्यामध्ये तुम्हाला उद्या घरातील जाळी जळमटं काढून घ्यायची आहेत, त्यानंतर आपल्या घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं. त्यानंतर हळदीच्या पाण्याने आपल्याला अंगणामध्ये सडा टाकायचा आहे. त्यानंतर संपूर्ण घराची स्वच्छता करायची आहे. घराची लादी पुसत असताना त्यामध्ये थोडंसं खडे मीठ, चिमूटभर हळद टाकून त्याने आपल्या घराची लादी पुसायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला आंघोळीला जायचं आहे. आता आंघोळीचं पाणी सगळ्यात आधी आपल्याला काढून घ्यायचं. तर सांगितल्याप्रमाणे अमावस्येच्या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करण्याला अतिशय महत्त्व आहे. पण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नाही, त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत. ज्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल जे आहे ते जिथं देवाचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला सहजरित्या मिळून जाईल. ते गंगाजल तुम्हाला आणायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचाभर गंगाजल आपल्याला टाकायचं आहे. आणि अगदी लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे चमचाभर गंगाजल आपल्याला टाकायचं आहे. गंगाजल सोबतच आपल्या भोवती असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट व्हावी यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं खडेमीठ टाकायचं आहे. बघा, खडेमिठाची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे आणि खडेमीठ जे आहे ते नकारात्मकता घालवण्यासाठी अतिशय प्रभावी मानलं जातं. तुमच्या घरामध्ये खडेमीठ नसेल तर तुम्ही ते ठेवत जा, ते लक्ष्मीकारकसुद्धा आहे. त्यामुळे साधं मीठ नाही तर चिमूटभर आपल्याला खडेमीठ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. खडेमीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता, तुम्हाला काही दोष असतील तर ते संपूर्णपणे नष्ट होतील. आणि यासोबतच तुम्हाला काही पितृदोष असतील आणि पितृदोषापासून तुम्हाला मुक्ती हवी असेल तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. बघा, आधी सांगितल्याप्रमाणे पितरांची सेवा करणं आपल्याकडून शक्य होत नाही, म्हणूनच आपल्याला आपल्या कामांमध्ये नेहमी अडथळे येतात, आपली कामं पूर्ण होत नाहीत. म्हणून हे साधे सोपे उपाय करून देखील आपण पितृदोषापासून मुक्ती मिळवू शकतो. काळे तीळ जे आहे ते तुम्ही प्रत्येक अमावस्येला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले तर तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळू शकते. त्यामुळे काळे तीळ देखील तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवायला सुरुवात करा. तसंच अमावस्येच्या दिवशी तुम्ही काळ्या तिळांचं दान देखील करू शकता. काळ्या तिळांचं दान केल्यामुळे पितृदोषापासून मुक्ती मिळू शकते. एवढा हा साधा सोपा पण प्रभावी उपाय आहे. आणि यासोबतच तुमची अडलेली कामे जी आहेत ती मार्गी लागतात, तुमची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला लागते, तुमच्या मुलांची प्रगती व्हायला लागते. एवढा हा साधा आणि सोपा उपाय आहे. पण जर काळ्या तिळांचं दान करणं शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही चिमूटभर काळे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. आणि यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचदा आपण असं बघतो की काही लोकांच्या बाबतीत असं होतं की आर्थिक समस्या त्यांच्या घरामध्ये खूप असतात, कर्जबाजारीपणा झालेला असतो, ते खूप कष्ट करतात, मेहनत करतात, तरी देखील त्यांच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, त्यांच्या घराची प्रगती होत नाही, घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो स्थिर राहत नाही, त्यामुळे त्यांना वारंवार पैसे जे आहेत ते उधार घ्यावे लागतात आणि त्यामुळे त्यांचा कर्जाचा डोंगर जो आहे तो वाढत जातो. तर यापासून तुम्हाला मुक्ती हवी असेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये अजून एक वस्तू टाकायची आहे. ह्या सर्व वस्तू तर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्याच आहेत, पण तुमच्या आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद जी आहे ती आपल्या भोवती असलेली नकारात्मकता दूर करते. यासोबतच हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हळद धनाला आकर्षित करते आणि ती भगवान श्री हरी विष्णूंना अधिक प्रिय आहे. त्यामुळे चिमूटभर आपल्याला हळद आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्या घरातच असतात. एखादी वस्तू तुमच्या घरामध्ये नसेल तर ती वस्तू तुम्ही स्किप करू शकता आणि इतर सर्व वस्तू टाकून तुम्ही उद्या आंघोळ करू शकता. आणि सांगितल्याप्रमाणे कुटुंबातील सर्व सदस्यांनी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकून आंघोळ जी आहे ती सकाळी साडेआठच्या आधी करायची आहे. या सर्व वस्तू टाकून आंघोळ केल्यामुळे तुमच्या मागे असलेले सर्व दोष, अडचणी संपूर्णपणे नष्ट होतील. इतका हा प्रभावी आणि साधा सोपा उपाय आहे. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.